ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
सर्व बांधवांना जय ओबीसी. नांदेड जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या आजूबाजूतील सर्व ओबीसी बांधवांना मी आवाहन करतो की येणाऱ्या 29 ऑक्टोबर बुधवारी या ठिकाणी नांदेडला भव्य असा ओबीसी भटके विमुक्त बलिदार 18 पगड जाती मायक्रो ओबीसी या सर्वांचा प्रचंड मोठा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या महामोर्चामध्ये ओबीसी न्याय्य हक्काच्या मागण्या घेऊन हा मोर्चा आहे. ओबीसीवर झालेल्या आरक्षणाच्या अतिक्रमणावर च्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे. या महामोर्चाला त्या ठिकाणी महाराष्ट्राचे देशाचे बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर राज्याचे ओबीसी नेते विजयजी वडेट्टीवार, ओबीसीचे नेते आदरणीय लक्ष्मणरावजी हक्के, ओबीसीचे नेते आदरणीय नवनाथरावजी वाघमारे आणि अन्य सर्व ओबीसी नेते या महामोर्चाला उपस्थित राहणार आहेत. मी तमाम नांदेड जिल्ह्यातील परत एकदा सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करतो की आपल्या नवी हक्कासाठी, भावी पिढीसाठी आपण लाखोच्या संख्येने 29 तारखेला या नांदेडला यावं. हा महामोर्चा जुना नवीन मोंढा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानापासून सुरुवात होणार आहे आणि कलेक्टर ऑफिसच्या समोर या मोर्चाचा समारोप होणार आहे. तरी सर्व नांदेड जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनी उपस्थित राहावं.